आज शिक्षण घेणाऱ्यांच्या तुलनेत रोजगाराच्या संधी कमी उपलब्ध आहे. हे खरं असलं तरी ज्यांच्याकडे वैशिष्ट्यपूर्ण कौशल्य आहे त्यांना नोकऱ्या मिळू शकतात आणि अशा युवक व युवतींना रोजगार मिळावा हे विचारात घेऊनच TCS BPS campus 2024-25 हा कॅम्पस मुलाखत उपक्रम महाविद्यालयात आयोजित करण्यात आला, असं प्रतिपादन पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव श्री दशरथ गोप यांनी केलंय. पद्मशाली शिक्षण संस्था संचलित AR Burla महिला वरिष्ठ महाविद्यालयामध्ये TCS BPS campus 2024-25 हा कॅम्पस मुलाखत हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रम प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून मान्य श्री दशरथ गोप बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष श्रीनिवास क्यातम होते. व्यासपीठावर प्रभारी प्राचार्य डॉक्टर TN Shinde, मान्य श्री रोहन कुर्री, TCS कंपनीचे विशाल रामपल्ले, श्री अमरीश कुंभार, रोहित फुगे, संस्थेचे विश्वस्त मान्य श्री श्रीधर चिट्ट्याल, श्री विजयकुमार गुलापल्ली आदी मान्यवर उपस्थित होते. पुढे बोलताना श्री दशरथ गोप म्हणाले, विद्यार्थिनींनी करिअरमध्ये पुढे जाण्यासाठी काहीतरी नवीन शिकण्यासाठी नेहमी तयार राहावं. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास वाढेल आणि करिअरमध्ये पुढे जाण्यासाठी मदत होईल. आज महाविद्यालयामध्ये ज्या कॅम्पस मुलाखतीचा उपक्रम आयोजित केलाय त्यास विद्यार्थ्यांनी आत्मविश्वासानं सामोरं जावं अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना ॲडव्होकेट श्रीनिवास क्यातम म्हणाले, विद्यार्थ्यांनी बुद्धिमत्ता, क्षमता व आवडीबरोबरच व्यक्तिमत्वाचा विचार करून करिअर निवडणं महत्वाचं आहे. आजच्या युगात सर्व क्षेत्रात स्पर्धा वाढत चालली आहे. करिअरमध्ये नवीन आव्हानांना सामोरं जावं लागतंय. त्यामुळं मिळालेल्या नोकरीत अधिक चांगलं करणं आणि करिअरमध्ये पुढे जाणं खूप महत्वाचं आहे. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राध्यापिका गायत्री बेनगीर यांनी केलं. यावेळी रोहन कुरी यांनी कॅम्पस इंटरव्ह्यू घेण्यामागचा हेतू स्पष्ट केला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापिका भाग्यश्री पाटील यांनी केलं. सदर कार्यक्रमास महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी व कॅम्पस मुलाखतीसाठी बहुसंख्य विद्यार्थी उपस्थित होते.
महाविद्यालयाची निवड करण्यामागे 2-3 कारण आहेत. सर्वात प्रथम म्हणजे दशरथ गोप साहेबांनी, श्रीधर चिट्ट्याल साहेबांनी, विजयकुमार गुलापी साहेबांनी या विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी जे प्रयत्नांचा पराकाष्ठा केलेला आहे आणि या इथल्या मुलींच्या अंगी शैक्षणिक, व्यावसायिक आणि स्पर्धात्मक परीक्षांची जी काही कॅपॅसिटी वाढवलेली आहे, हे त्यासाठी एक महत्त्वाचं कारण आहे. आणि आमच्या गायत्रीताई बेनगिरी ह्यांचं या ठिकाणी असलेलं म्हणजे शैक्षणिक सहभाग सुद्धा अतिशय मोलाचा आहे. आणि त्याचप्रमाणे ह्या संस्थेचे माजी विद्यार्थी असणारे रोहन कुरी साहेब ह्यांनीसुद्धा ह्या संस्थेच्या माध्यमातून ही कॅम्पस आपल्याला संधी मिळवण्यासाठी त्यांनीसुद्धा जीवाचं रान केलेलं आहे, प्रयत्नाचा पराकाष्ठा केलेला आहे. आणि ह्या तिघांच्या सगळ्यांच्या सहकार्याने आज हा सुवर्णदिन आपण या ठिकाणी पाहत आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या भागात असलेल्या विद्यार्थिनी ज्या आहेत त्या अतिशय गरीब कुटुंबातने आलेल्या आहेत.
आज एकच दिवस आहे का हा कॅम्प?
हो, आज एक दिवस पूर्ण दिवसभर आहे. तर आज या ठिकाणी
परीक्षा देणारे स्टुडंट कुठले कुठले आहेत?
इथले सर्व या भागातल्या महाविद्यालयातील सर्व विद्यार्थिनी या ठिकाणी संपूर्ण शहरातले, संपूर्ण शहरात जिल्ह्यातले साधारण 10 ते 12 महाविद्यालयातील मुली आलेल्या आहेत.
परत सोलापूर शहराचे
माझं नाव विशाल रामपल्ले, मी कॅम्पस लीड करतोय for Tata Consultancy Services Pune region.
आपण आज इथे आलो आहे for BPS process service, business process services campus fresher off campus ड्राईव्हसाठी आलो आहे. आपण आज इथे 3 वर्षाची डिग्री BA, BSc, BCom, BBA या डिग्रीच्या मुलांसाठी हायरिंगसाठी आलेलो आहे. पासिंग इयर 2022, 23 आणि 24साठी. माझी प्रोसेस असणार आहे पहिल्यांदा रजिस्ट्रेशन, त्याच्यानंतर रजिस्ट्रेशन जे मुलं करतील त्यांची आज टेस्ट होती आहे. टेस्ट 50 मिनिटाची आहे, 50 मार्कांची एक्झामिनेशन आहे. त्यांचा कट ऑफ आहे 18 मार्क्स. जे 18 मार्क्सच्या वरती आहे त्यांची आज आपण पुढे इंटरव्ह्यू घेतील. माझ्याबरोबर पॅनल्स आहेत, ते इंटरव्ह्यू घेतील टेक्निकल, मॅनेजरियल आणि HR राऊंडमध्ये. त्याच्यामध्ये आपण चेक करतो की त्यांचं कम्युनिकेशन कसं आहे, ते जे शिकलेले आहे त्यांच्या ग्रॅज्युएशनमध्ये त्यांना त्यांचं नॉलेज आहे की नाही. जर नॉलेज आणि कम्युनिकेशन व्यवस्थित असेल तर त्यांना पुढच्या मॅनेजर राऊंडमध्ये जातात. मॅनेजर राऊंडमध्ये आपण चेक करतो की तो कंपनीमध्ये फिट बसू शकतो की नाही, तो काम करू शकतो. तो मॅनेजर राऊंड क्लिअर झाल्यानंतर ना HR राऊंडमध्ये आम्ही चेक करतो की नाईट स्टडीज, नाईट शिफ्ट वगैरे तो करू शकतो की नाही, कामाचा लोड जो आहे तो घेऊ शकतो की नाही, ह्या गोष्टी आम्ही चेक करतो. त्याच्यानंतर जर पुढच्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित असतील तर त्यांचे डॉक्युमेंट्स चेक होतात. डॉक्युमेंट्स चेक झाले तर आपण ऑफर लेटर रिलीज करतो आणि मग जॉईनिंग करतो.
तर ही जी म्हणजे थोडक्यात ही भरती प्रक्रिया ऑन जॉब, म्हणजे जागेवरच तुम्ही त्यांची सिलेक्शन, यांना म्हणजे नियुक्त्या कुठे दिल्या जाणार आहे?
येस, ओके. यांचे मेजरली जी जॉईनिंग लोकेशन असणार आहे ते पुणे असणार आहे. TCS Sahyadri path Pune office, majorly Sahyadri पाथमध्ये असणार आहे, हिंजेवाडीमध्ये. इन केस काय काहींची रिक्वायरमेंट जर दुसऱ्या लोकेशनला असेल, पुण्यामध्ये पण दुसऱ्या लोकेशनमध्ये, तिथं आपण त्यांना जेवढे जेवढे लोक येतील, जेवढे सिलेक्ट होतील तेवढे माझ्यासाठी कमीच आहेत, कारण माझी कंटिन्युअस रिक्वायरमेंट असते.
किती लोक, किती स्टुडंट, किती सोलापुरात हे आपला पहिला कॅम्प आहे का यापूर्वी असं झालेलं आहे?
याच्यापूर्वी पण झालेलं आहे, आपण घेतलेला आहे. हा माझा दुसरा ड्राईव्ह आहे जो आम्ही प्लॅन केला होता खूप दिवसापूर्वी, पण शक्य नाही झालं, पण आज शेवटी आपण इथे आहोत. माझ्यासोबत
मी धर्मराज अशोक गुंड.
एक मिनिट.
मी धर्मराज गुंड, TCSमध्ये व्यवस्थापक म्हणून काम करत आहे. जसं या कॅम्पसमधून जी मुलं रिक्रूट होतील त्यांना आम्ही इनिशियली 1-2 महिन्यांची ट्रेनिंग देऊ. त्यानंतर आमच्याकडे जे प्रोजेक्ट असतात देशातल्या कंपन्यांचे किंवा परदेशातल्या कंपन्यांचे, त्या प्रोजेक्टवरती काम करण्यासाठी आम्ही त्यांना ऑनबोर्ड करू.
परीक्षेची कशी आहे सिस्टीम, म्हणजे रिटन टेस्ट आहे, डायरेक्ट?
तिथं आम्ही ट्रेनिंग देतो. आमची ट्रेनिंगची टीम असते, ती 1-2 महिन्यासाठी ट्रेनिंग देते की बाहेरच्या कस्टमरबरोबर किंवा देशातील कस्टमरबरोबर कंपनीच्या कसं.
AN junior college, science, commerce and arts, Solapur. संस्थापक सचिव प्राचार्य अन्नलदास नागेश सर यांच्या 18 वर्षाचा यशस्वी अनुभव.
11वी 12वी प्रवेश, प्रवेश, प्रवेश. श्री गुरुविद्या एज्युकेशन सोसायटी सोलापूर संचलित AN junior college Solapur. यामध्ये प्रवेश म्हणजे हमखास यशाचा मार्ग निश्चित. कॉलेजची वैशिष्ट्ये: प्रशस्त इमारत, नैसर्गिक वातावरण, प्रशिक्षित शिक्षक वर्ग, वार्षिक स्नेहसंमेलन व शैक्षणिक सहल, भव्य प्लेग्राऊंड, शारीरिक, बौद्धिक व सामाजिक वर्ग, क्रीडा स्पर्धांसह वैयक्तिक लक्ष. AN college, Om Avanti Nagar, ISKCON मंदिराजवळ, कुंभारी, सोलापूर. संपर्क 9370774277.